नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. लक्ष्मणाने प्रभूंना कसे जिंकले असेल याचा विचार करा. सगळे जगाचे आधार प्रभू श्रीराम आहे आणि रामचंद्रांचे आधार लक्ष्मण आहेत. आणि म्हणून वाल्मिकी रामायणात लक्ष्मणाकरता आणखी एक विशेषण आले आहे. रामांची कीर्ती पताका ज्या ध्वजदंडावर फडकते तो ध्वजदंड लक्ष्मण आहे. लक्ष्मण नसेल तर ती पताका फडकणार कशी? लक्ष्मणाचा त्याग अशा प्रकारचा आहे. आणि म्हणून जीवनातील प्रत्येक कठोर कार्य भगवंताने लक्ष्मणाकडून करविले. जरा सीता त्यागाचा प्रसंग आठवा. लक्ष्मणाला मान्य नाही. लक्ष्मणाच्या जागी आजकालचा एखादा बुद्धिनिष्ठ असता तर तो म्हणाला असता, तुमचे सगळे ठीक आहे, मला पटत नाही, मी ते करणार नाही. याला समर्पण म्हणत नाही. लक्ष्मणासारखे समर्पण नाही. त्याला पटो अथवा न पटो, तो रामांचा आज्ञांकित सेवक आहे. रामायणातील आणखी एक प्रसंग. प्रभुरामचंद्रांनी भगवती सीतेला अग्निपरीक्षा देण्यास सांगितले. त्यासाठी लागणारी काष्ठे लक्ष्मणाला आणायला सांगितली. लक्ष्मणाला ते मान्य नाही, पण रामांनी अंतिम निर्णय दिला की एखादी गोष्ट मान्य नसली तर मुकाट्याने करणे हा लक्ष्मणाचा स्थायी भाव आहे. कर्तृत्वहीन माणसांमध्ये अशा प्रकारचे आज्ञापालन असते, पण त्याला तितके सौंदर्य नसते. लक्ष्मण कर्तृत्व संपन्न असूनही रामापुढे झुकतो. हे त्याच्या जीवनातले सौंदर्य आहे. मला पटले तरच मी करीन हा बौद्धिक अहंकार असतो. त्यामध्ये माझी बुद्धी तुझ्या अकलेपेक्षा जास्त मोठी आहे हे अभिप्रेत असते. एखादी गोष्ट मला पटत नाही, पण ज्या अर्थी ती रामदादा सांगतोय त्या अर्थी ती योग्यच असणार, फक्त मला ते नीट कळत नाही. याला बौद्धिक नम्रता म्हणतात. लक्ष्मणामध्ये या बौद्धिक नम्रतेची पराकाष्ठा आहे. कर्तृत्व असले की माणसाचा अहंकार जागा होतो आणि तो स्वतःला शहाणा समजू लागतो. पण एक गोष्ट लक्षात असू द्या की श्रेष्ठ लोकांना बुद्धीने जिंकले जाऊ शकत नाही. लक्ष्मणाने कधी वाद घालून रामाला जिंकले नाही. रामांनी वनवासात जाऊ नये म्हणून लक्ष्मण रामांशी वाद घालतो, पण वनात जाणे हा रामांचाच निर्णय आहे हे कळल्यावर वाद न घालता रामांच्या पाठोपाठ वनात जातो. वादाने कधी कोणाला जिंकता येत नाही हे सूत्र लक्षात ठेवा. प्रेमाने दुसऱ्याला जिंकता येते. वाद बुद्धीच्या स्तरावर चालतो, प्रेम हृदयाच्या स्तरावर चालते. लक्ष्मणाने प्रेमाने प्रभूंना जिंकले म्हणून त्याच्या पश्चात रामचंद्रांना त्याचा वियोग सहनच होत नाही. शत्रुघ्नाचे नामकरण. महर्षी वाल्मिकींनी सुमित्रेच्या दुसऱ्या बाळाला मांडीवर घेतले आणि चौथ्या नावाचा उच्चार केला, शत्रुघ्न.
शत्रुघ्न याचा अर्थ जो शत्रूंचा चक्काचूर करतो असा नव्हे, तर ज्याच्या नुसत्या स्मरणाने शत्रू मरतात तो. गोस्वामी म्हणतात, जाके सुमिरन ते रिपुनासा. येथे आपण जगाच्या बाजारातील गोष्टी करीत नाही आहोत, आपण भक्तिविश्वाचा अभ्यास करीत आहोत. आणि भक्तिशास्त्रामध्ये शत्रू कोण हो? भक्तिशास्त्रात अहंकार हा एकमेव शत्रू सर्वात मोठा आहे. काम, क्रोध, लोभ हे देखील शत्रू आहेत, पण या सर्वांपेक्षा अहंकार हा प्रबळ शत्रू आहे. कामी व्यक्तीला पश्चाताप होतो, क्रोधी आणि लोभी माणसाला देखील पश्चाताप होतो, पण अहंकारी व्यक्तीला कधीच पश्चाताप होत नाही. कामी, क्रोधी आणि लोभी पश्चातापानंतर तरून गेल्याची उदाहरणं आहेत, पण अहंकारी मनुष्य तरून गेल्याचं एकही उदाहरण नाही. पण असा हा चिवट शत्रू की मरता मरत नाही. या अहंकाराचे आणखी एक वैशिष्ट्य आहे की सहसा लहान लहान लोकांना हा धरत नाही, हा मोठमोठ्या आसामींना धरतो. ज्ञानेश्वर माऊली म्हणते, नवल अहंकाराची गोठी विशेषे न लगे अज्ञानाची ये पाठी, ज्ञानियाचे झोंबो निकंठी नाना संकटी नाचवी. थोडे काहीतरी आपल्याकडे असले किंवा आपल्या हातून एखादे काम घडले की अहंकार येतो. एका अर्थाने घर सोडणे सोपे आहे, कपडे बदलणे सोपे आहे. घर सोडले आणि मठात गेला, तिथे साधूचा पोशाख केला, पण अहंकार टाकणं मोठं कठीण. घराचा अहंकार सुटतो, मठाचा अहंकार येतो, मग पांढऱ्या कपड्यांच्या जागी भगव्या कपड्यांचा अहंकार येतो, सोन्याची चेन जाते, रुद्राक्षाच्या माळेचा अहंकार येतो. सगळं करणं सोपं आहे, पण मीपणा जाणं कठीण आहे. याबाबत एक आणखीन गंमत आहे. सांसारिक लोकांचा मीपणा फार लहान असतो, पारमार्थिक लोकांचा मी फार मोठा असतो. घरातल्या कटकटी कमी असतात, आश्रमातल्या कटकटी जास्त असतात. म्हणून कलियुगात आपल्या घरात राहून साधना करणारा श्रेष्ठ आहे. आश्रमात जाऊन राहण्यापेक्षा कृपा करून आपले घरच आश्रम कसं बनेल हे बघा. संपत्तीचा अहंकार, ज्ञानाचा अहंकार, कर्तृत्वाचा अहंकार आणि सर्वात विचित्र गोष्ट म्हणजे आपल्याला अहंकार नसल्याचा अहंकार. शत्रुघ्नाच्या जीवनाचे चिंतन केले तर आपला अहंकार विसर्जित होईल. जरा त्याच्या जीवनाकडे बघा. अनेकांना असं वाटतं रामायणामध्ये शत्रुघ्नांनी नक्की काय केलं? रामकथेमध्ये जसे रामासोबत लक्ष्मणाचं नाव चिकटलं तसं भरतासोबत शत्रुघ्नाचं नाव चिकटलं असं नाही. राम, लक्ष्मण, भरत यांच्या पाठोपाठ येणारे शेपटीसारखं नाव म्हणजे शत्रुघ्न नाही. रामकथेतही त्याचा फार जास्त उल्लेख नाही. याचा अर्थ तो ऑल्सो रॅनमधला नाही. कधी कधी एखाद्या समारंभाचे फोटो दाखवताना लोक मला दाखवतात आणि माझ्या लक्षात येतं की ज्याने काहीच कामं केली नाहीत असे अनेक चेहरे फोटोत आहेत. यांनी फक्त फोटोच्या वेळी उभं राहण्याचं काम केलं.
त्यावेळी माझं मन त्या लोकांचा शोध घेत असतं. त्यांना फोटो काढून घ्यायला सवडच मिळाली नाही, ते फक्त कामच करीत राहिले. दोन प्रकारचे कार्यकर्ते असतात, काही समारंभी असतात आणि काही खरंच कार्य करीत असतात. हे समारंभी लोक व्यासपीठावर येताना जर फोटो काढणारा नसेल तर त्याच्यावर ओरडतात. आपलं जीवन हे असं आहे. आणि म्हणून शत्रुघ्नाच्या कार्याकडे आपण लक्ष थोडे वेधले पाहिजे. कल्पना करा की दोघे भाऊ वनात आहे, श्रीभरत नंदीग्रामात आहेत. 14 वर्षापर्यंत अयोध्येचं साम्राज्य सांभाळायचं आहे. ज्या साम्राज्याला राजा नाही असं राज्य सांभाळायचं आहे. तुम्ही राजनीतिशास्त्र वाचलंच असेल. राजनीतिशास्त्रामध्ये राज्यावरचे सर्वात मोठे संकट हे अराजक आहे. म्हणून एखादा राजा मरण पावल्यावर त्याचा अग्निसंस्कार करण्यापूर्वी नवीन राजाचे नाव घोषित करावे लागते. राजनीतीप्रमाणे असा एकही दिवस नसावा की ज्या दिवशी राजा नाही. अयोध्येला 14 वर्ष राजा नाही. पादुकांची सेवा करीत श्री भरत नंदीग्रामात बसले. दोघे भाऊ वनात आहेत, वडील स्वर्गाला गेलेत. मग अयोध्येचे राज्य 14 वर्ष कोणी सांभाळलं? ज्या ठिकाणी राजा नाही अशा ठिकाणची सेना अस्ताव्यस्त होते. काही लोक विद्रोह करतात. मंत्रिमंडळ, सेना, राज्याचा कोष हे सगळं सांभाळणं सामान्य गोष्ट नाही. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात काय काय भयानक घटना घडल्या ते शिवचरित्रात वाचा. म्हणजे एखाद्या मोठ्या माणसाच्या मृत्यूनंतर राज्यकारभार सांभाळणं किती अवघड आहे हे लक्षात येईल. शत्रुघ्नाला फक्त राज्य सांभाळायचं नव्हतं, घरामध्ये असलेल्या 6 महिलांना देखील सांभाळायचं आहे. प्रत्येकीची मनोवृत्ती भिन्न. कौसल्या माता रात्रंदिवस अश्रुपात करते. कैकई माता अंतःकरणातून दग्ध आहे. तिला आता आपल्या कर्मांचा पश्चाताप होतोय. उर्मिलेच्या नेत्रातील आसवांना खळ नाही. मांडवीचा पती भरत अयोध्येजवळच्या नंदीग्रामात आहे, पण ती पतीला जाऊन भेटू शकत नाही. थोडा या परिस्थितीचा विचार करा. पण 14 वर्ष इतक्या महिलांना सुखावत सांभाळणं सामान्य गोष्ट नाही. शत्रुघ्नाचे जीवन यातच समर्पित आहे. सगळे कर्तृत्व या धाकट्या भावाचे आहे. अयोध्येचे संपूर्ण राज्य आणि सेना त्याने 14 वर्ष सांभाळली. आणि एवढे करूनही 14 वर्षानंतर रामचंद्र परत आले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी शत्रुघ्न सर्वात पुढे नाही आहे. पुढे गुरुदेव वसिष्ठ जातात, नंतर रामाच्या पादुका घेऊन भरत जातो. भगवान राम परत आल्यानंतर सारे जण राम भरत भेटीचे वर्णन करतात, पण शत्रुघ्नाचे वर्णन कुणीही करीत नाही. ही मंडळी फोटो करता नाहीतच, पण ते फोटो दिसतही नाहीत, म्हणून त्यांनी काही कामच केलं नाही असं म्हणणं कृतघ्नता आहे. एखादे उत्तम देवालय उभे असते. लोक त्या देवालयाच्या शिखराकडे बघतात, भिंतींकडे बघतात, सुंदर कलाकुसर पाहतात, पण हे सगळं मंदिर पायातल्या ज्या दगडांवरती उभे आहे त्या दगडांकडे कोणीच लक्ष देत नाही. हे पायातले दगड जर विचार करतील की आपला फोटो कधीच निघत नाही, फक्त मंदिराच्या कळसाचा निघतो, तेव्हा फोटोग्राफर आल्यावर आपण जमिनीतून बाहेर येऊ.
तर ते मंदिर किती वेळ उभी राहील? इतके सुंदर मंदिर आहे कारण पायातले दगड स्वतःला गाडून त्या ठिकाणी स्थिर आहेत. असू आम्ही सुखाचे पत्थर पायातील, मंदिर उभविणे हेच आमुचे शील. एखाद्या राष्ट्राचे मंदिर उभे राहते ते देखील अशा पत्थरांच्या जीवावर उभे असते. स्वातंत्र्य सैनिक म्हणून खोटे नाव लावून सरकारचे मानधन घेणारी काही मंडळी असतील, पण असे कित्येक लोक आहेत की जे स्वातंत्र्य लढ्यात आहेत पण मानधन नाकारले. कितीतरी लोक असे आहेत की ज्यांचे नाव जगाला माहिती पण नाही. 1977 साली आणीबाणीविरुद्ध लढताना किती लोक मरण पावले हे आपल्याला तरी ठाऊक आहे का? दत्ताजी भाले हे नाव आपल्याला माहिती आहे का? आणीबाणीत आजारी पडून एका घरात मृत्यू पावल्यावर त्यांचा अग्निसंस्कार कसा करावा हा प्रश्न पडला होता. कशाकरता ही मंडळी तडफडली? कुठल्याही अहवालात त्यांचे नाव येणार नव्हते, कुणीही त्यांचा पुतळा उभा करणार नव्हते. पण राष्ट्र उभे राहते ते अशा लोकांच्यामुळे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यांमध्ये कितीतरी लोकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. प्रत्येक महान कार्यात अशा गोष्टी घडतात. कोणतेही महान कार्य जेव्हा उभे होते तेव्हा अज्ञात समर्पित लोकांच्या हौतात्म्यावर ते उभे असते. म्हणून मला नेहमीच वाटते की पायामध्ये गाडल्या गेलेल्या पत्थरांचा प्रतिनिधी म्हणून देवांच्या मंदिरात प्रवेश करताना आपण पायरीला प्रणाम करतो आणि त्याप्रमाणे रामायणाच्या मंदिरात प्रवेश करताना पहिला प्रणाम शत्रुघ्नाला करणे आवश्यक आहे, कारण पायाखालच्या दगडावर अयोध्येचे दिव्य वैभव उभे होते. आपल्या व्रताचे पालन करताना 14 वर्षा सिंहासनावर बसण्याचा क्षुद्र विचार शत्रुघ्नाच्या मनाला कधीही शिवला नाही. वनात राहून वनवासाचे नियम पाळणं सोपं आहे, नंदीग्रामात राहून सुद्धा नियम पाळणं साक्षेपतेने सापेक्षतेने सोपे आहे, पण रात्रंदिवस राजधानीत राहून रोजच्या रोज सगळ्या राजव्यवहाराचा परामर्श घेऊन पुन्हा अंतःकरणाने संन्यासी राहणे हे फार कठीण आहे. आणि एवढे सगळे करून शत्रुघ्न कुठेही मीपणा मिरवत नाही. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.